आपण पाहत आहात M S city Katta news.
Malkapur शहरातील पाणी प्रश्न पेटणार, चेतन आप्पा जगताप आंदोलनावर ठाम. मलकापूर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे शहर अध्यक्ष चेतन आप्पा जगताप यांनी शहरातील दूषित व विस्कळीत असलेल्या पाणी पुरवठा संदर्भात नियोजन करून वेळोवेळी शहरात असलेल्या प्रभागांना नागरिकांना करावा, अन्यथा मी माझ्या कार्यकर्त्यासह आंदोलन करू. परंतु जो कालावधी दिला होता, नगर परिषद प्रशासनाने कुठलेही ठोस पाऊल न घेता आजही तसाच दूषित व विस्कळीत पाणी पुरवठा नागरिकांना होत आहे. त्याकरिता आम्ही दिलेल्या जलसमाधी आंदोलनावर ठाम आहोत, असा इशारा चेतन आप्पा जगताप यांनी मलकापूर नगर परिषद प्रशासनाला इशारा दिला.
नमस्कार, मी चेतन जगताप, शहर अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार. मागील महिन्यामध्ये आम्ही नगरपालिकेला एक निवेदन दिले होते की वर्षानुवर्ष पाणी प्रश्न मलकापूरचा रखडलेला आहे. तेरा ते चौदा दिवसानंतर मलकापूर नगरपालिका पाणी सोडत आहे. त्यामुळे पाण्यामुळे अ, संसर्गजन्य रोग होत आहे. त्यासाठी आम्ही निवेदन निवेदन दिले होते. तरी आज एकोणतीस तारखेला त्या निवेदनाला एक महिना पूर्ण होतोय. तीस दिवसाचा आम्ही त्यांना तारीख दिली होती. त्या अनुषंगाने नगरपालिकेने त्यावर अजूनपर्यंत कोणताही ठोस अ, त्यांनी आम्हाला आश्वासन किंवा ठोस पाऊल उचललेलं नाही आहे. त्यामुळे उ- उद्या तीस तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकापासून आम्ही निघणार आहोत धोपेश्वरसाठी. जलसमाधी आंदोलन आम्ही उद्या करणार आहोत. आणि या मलकापूर शहरातील प्रस्तावित नेते मंडळी आणि अधिकाऱ्यांना जर माझे सहकारी आणि मला आम्हाला जलसमाधी द्यायची आहे, तर हे जर वाट बघत असतील तर अशा प्रकारे आम्ही एक वेळा नाही तर शंभर वेळेस असे आंदोलन आम्ही करणार आहोत. आणि उद्या जर आम्हाला काही ठोस कारण आम्हाला काही ल- लेखी स्वरूपात नगरपालिकेने दिलं नाही, तर उद्या आम्ही जलसमाधी शंभर टक्के घेणार आहोत. आणि याचीच जर वाट न- राजकीय मंडळी, प्रस्तावित राजकीय मंडळी आणि अधिकारी पाहत असतील तर त्यांना पुढील वाटचालीत माझ्या त्यांना शुभेच्छा आहे. कारण की आम्ही घाबरणारे कार्यकर्ते नाही आहोत. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहोत. आम्ही आमचा वारसा लढवयाचा आहे आणि आम्ही लढत राहणार आहे मलकापूरतील पाणी प्रश्नासाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.